नमस्कार मंडळी, पूर्णब्रह्ममध्ये मी अंजली तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते आहे. आज मी बनवते आहे चिकन, जे दोन प्रकारचं आहे, एक रस्सा आहे आणि एक सुकं. तर चिकन बनवायचं कारण हे आहे की तुम्हाला माहितीच आहे, माझी पुतणी CA झाली तर ती आलेली होती गावी, तर तिच्यासाठी म्हणून मी हे बनवलं आहे. चला तर मग सुरुवात करूया आणि बघूया हे चिकन मी कसं बनवलं आहे. तर सगळ्यात आधी मी वाटण करून घेतलं, कांदा खोबऱ्याचं जे भाजलेलं वाटण आम्ही नेहमी बनवतो ते, आलं लसूण मिरचीची पेस्ट घेतलेली आहे आणि सुकं बनवण्यासाठी मी वेगळं वाटण बनवते, ते आहे कांदा टोमॅटोची पेस्ट थोडक्यात. तर कांदा आणि टोमॅटो जो आहे तो मी सुरुवातीला आधी भाजून घेणार आहे मस्तपैकी. पहिल्यांदा कांदा आणि त्यानंतर टोमॅटो भाजत असताना हे मी पूर्ण मेल्ट होईल इथपर्यंत ते भाजणार आहे. तर ते मी भाजून घेते तोपर्यंत तुम्ही जर पूर्णब्रह्माचे व्हिडिओ नेहमी पाहत असाल तर सगळ्या व्हिडिओना लाईक नक्की करा, शेअर करा आणि अशा छान छान व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा ज्यांनी अजून केलं नसेल त्यांनी. तर कांदा आणि टोमॅटो हा बघा भाजून झालेला आहे, हा आपण मिक्सरला लावून त्याची पेस्ट करून घेणार. सगळं साहित्य तयार आहे. ॲट अ टाईम एकाच वेळी मी दोन्ही चिकन फोडणीला घालणार आहे. सगळं साहित्य मी घेतलेलं आहे. फोडणीसाठी कांदा आणि दालचिनीची ताजी पानं घेतलेली आहेत आणि ताजी घातल्यानंतर थोडासा त्याचा अरोमा, त्याची जी टेस्ट आहे ती खूप अजून चांगली येते. बागेतच झाड असल्यामुळे मला ती ताजी मिळाली. जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही सुकलेली दालचिनीची पानं घालू शकता. तर मी फोडणी करायला घेतली आहे. सुक्या चिकनसाठी मी मातीचं सोरकुल घेतलं आहे आणि ओला रस्सा जो आहे तो मी टोपामध्येच बनवणार आहे. तर या पद्धतीने पहिल्यांदा तेल गरम झाल्यावर मी दालचिनीची पानं घालून घेतली. त्याचा वास चांगला यायला हवा तर सगळ्यात आधी घालायची ती, म्हणजे त्याचा झणझणीतपणा पण येतो. त्याच्यानंतर घातला आहे कांदा बारीक चिरलेला, छान परतून घेणार गुलाबी होईपर्यंत. कांदा परतून झाल्यानंतर त्याच्यामध्ये फोडणीमध्ये मी घालते आलं लसूण मिरचीची पेस्ट. आता ही पेस्ट मी चिकन मॅरिनेट करायला ठेवलं तेव्हाही लावलेली आहे, तरीसुद्धा फोडणीत जेव्हा आपण हे परत घालतो तेव्हा त्याचा अजून चांगला वास येतो, अजून चांगली चव येते. त्याच्यामुळे थोडंसं आलं लसूण पेस्ट आहे ती फोडणीत पण आपण घालणार आहोत. हां, सांगायचं राहिलंच, चिकन जे आहे ते मी सेपरेट करून मॅरिनेट करून ठेवलेलं आहे अगोदरच, ते दाखवेन तुम्हाला. तर इथे बघा मी चिकन मसाला घेतलेला आहे सुहानाचा. चिकन मसाला घातून त्याच्यानंतर मी आमच्याकडचा कोकणातला भाजका मसाला इथे घालते आहे, जो घातल्याशिवाय जेवण आमचं होत नाही. तर तो भाजका मसाला ज्याच्यामध्ये सगळ्या प्रकारचे मसाले आहेत, त्याच्यामुळे वेगळा गरम मसाला मी घातलेला नाही आहे, गरम मसाला अगोदरच आहे त्याच्यामध्ये. आणि आत्ता मी हे फोडणी परतून झाल्यानंतर घातले चिकन. सुकं बनवण्यासाठी बोनलेस पीस बाजूला केलेत मी आणि रस्सा बनवण्यासाठी इतर पीस आहेत ते ठेवलेत. आणि चिकन मॅरिनेट करण्यासाठी मी आलं लसूण मिरचीची पेस्ट लावलीच होती, त्याच्याबरोबर हळद, मीठ आणि मसाला लावलेला भाजका मसाला.
आणि थोडासा चिकन मसाला. हे सगळं लावून एक अर्धा तासासाठी चिकन मॅरिनेट करण्यासाठी ठेवलेलं होतं, जे की आता मी हे फोडणीला घातलं आहे. तर आता हे छान परतून घेणार आहे फोडणीमध्ये आणि याच्यामध्ये आपण पहिल्यांदा घालणार आहोत थोडंसं पाणी. पाणी मी गरम घेतलं आहे, कारण गरम पाणी घातलं की चिकन जरा पटकन शिजतं आणि थोडंसंच पाणी घातलं आहे, कारण चिकनला नंतर पाणी सुटणार आहे, तर त्याच्यामुळे जास्त पाणी घातलेलं नाही आहे. आणि पाणी घालून झाल्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट राहिली ती म्हणजे मीठ. थोडंसं मीठ मॅरिनेट करताना मी घातलं आहे, त्याच्यामुळे इथे अंदाज घेऊन किती मी चिकन करणार आहे त्या अंदाजाने अजून थोडंसं चवीपुरतं मी मीठ घालून घेणार आहे. मीठ घालून झाल्यानंतर पुन्हा हे असं ढवळून आपण छानपैकी याला एक वाफ काढणार आहोत, साधारण 10 ते 15 मिनटं. 15 मिनटाच्या वेळामध्ये चिकन सामान्यपणे शिजतं, त्याच्यामुळे अंदाजाने आपण हे शिजवून घेणार आहोत साधारण 15 मिनटं. तर छान मिक्स करून घेतलं चिकन, ह्याच्यावर ठेवते मी झाकण आणि झाकणावर थोडंसं पाणी ओतून ठेवणार आहे, कारण जेणेकरून त्याच्या वाफेने चिकन शिजेल आणि करपणार पण नाही. तर या पद्धतीने चिकन शिजलेलं आहे 15 मिनटानंतर आणि त्याच्यामध्ये मी हे वाटण घालते आहे. रस्सा जो बनवला आहे त्याच्यासाठी मी हे वाटण बनवलं आहे, कांदा खोबऱ्याचं भाजलेलं वाटण, ते मी रस्स्यासाठी वापरते आहे. आणि सुक्कं चिकन जे आहे त्याच्यासाठी कांदा टोमॅटोची जी पेस्ट बनवलेली आहे ती आपण वापरणार आहोत, ज्याची ग्रेव्ही सुक्या चिकनला छान लागते. तर या पद्धतीने मी छान पाणी घालून हवं त्या डेन्सिटीचं करून घेते. रस्सा जो आहे तो पातळच चांगला लागतो, त्याच्यामध्ये असलेल्या हाडांच्या पीसमुळे त्याला अजून चव येते. तर त्याच्यामुळे जर तुम्ही रस्सा बनवणार असाल तर हाडांचे पीस रश्श्यासाठी ठेवायचे आहेत आणि बोनलेस आपण सुक्कं चिकनसाठी ठेवतो. तर या पद्धतीने ही बघा, ही पेस्ट पण मी याच्यामध्ये घालून घेतलेली आहे. छान परतून घेणार आणि ऑलमोस्ट आपलं चिकन जे आहे ते तयार झालेलं आहे. मस्त वास येतो आहे. तर थोडंसं अजून एक वाफ मी काढून घेते याला आणि चांगलं उकळी आल्यानंतर याच्यामध्ये मी घालते आहे कोथिंबीर. रस्स्याप्रमाणेच सुकं चिकन जे आहे त्याच्यामध्ये सुद्धा मी कोथिंबीर घालून घेणार आहे. तुम्हाला दाखवते, मस्तपैकी त्याला एक टेक्स्चर आलेलं आहे बघा. ग्रेव्ही पण मस्त झालेली आहे, त्याच्यामुळे शेवटी याच्यामध्ये कोथिंबीर घालते मी आणि आपलं चिकन जे आहे दोन्ही प्रकारचे ते इथे तयार आहे. चिकनसोबत आम्ही बनवलेले वडे कोकणी पद्धतीचे. तर वड्याच्या पिठाची रेसिपी पण आहे बरं का चॅनलला, तुम्ही जर अजून बघितली नसेल तर थोडंसं चॅनल पेजला, मेन पेजला जायचं, तिथे तुम्हाला सगळे व्हिडिओज मिळतील सर्च केल्यानंतर. तर वड्याचं पीठ कसं बनवायचं ते नक्की बघा. असे मस्त वड्याचा वास येतो आहे आणि रिॲक्शन बघा जिच्यासाठी मी हे चिकन बनवलं होतं.
नाही, पण सुका मस्त झाला.
नशीब इकडे कोणीच माझ्या जेवणाला चांगलं म्हणत
तू आज आले म्हणून केलंय चांगलं ते.
काही मी असंच जेवण बनवते.
रोज नाही तर आम्हाला डाळ भातच खावी लागते. काय नाही.
जुन्या कुंडल्या काय?
इंडियातलं आहे ते. मग कोकणातलं नाही.
<laughs> तर विनोदाचा भाग आहे, पण खरी गोष्ट आहे, जेव्हा आपला नवरा खूप छान जेवण बनवतो तेव्हा अपेक्षा जास्त असतात. तर त्याच्यामुळे बऱ्याचदा असं होतं की मी बनवलेलं नाही आवडत अहोंना. काय करणार, ते स्वतःच खूप छान जेवण बनवतात. तर तो थोडासा भाग होता असं. तर चिकन मस्त झालं होतं खरंच, दोन्ही प्रकारचं. आणि अहो चिकन खात नाहीत, त्याच्यामुळे त्यांना ते कळणार नाही त्याची चव ना. सो जिच्यासाठी मी चिकन बनवलं तिची रिॲक्शन तुम्हाला मी ऐकवली आणि सहज आलेली रिॲक्शन होती बरं का. तर असं मस्तपैकी चिकन तयार आहे, तर तुम्ही पण या. आणि आजचा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर भेटूया अशाच एका मस्त रेसिपीसह. तोपर्यंत नेहमीप्रमाणेच मस्त खा, स्वस्त रहा, आनंदी रहा.